नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहराच्या वैभवात भर टाकणारी प्रशस्त अशी तळेगाव दाभाडे नगर परिषदेची भव्य इमारत उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. अतिशय प्रशस्त अशा या इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याची उत्सुकता सर्वत्र पाहायला मिळते. आज सकाळीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तळेगाव एमआयडीसी भागात दौरा होता व या दौऱ्याच्या वेळी फडणवीस यांना या इमारतीच्या उद्घाटनासाठीची तारीख विचारण्यात आल्याची माहिती मिळत आहे. आणि अशाच सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास या इमारतीच्या डावीकडील बाजूस आग लागली. ही आग पाहून ही आग लागली आहे की मुद्दाम कोणी लावली आहे अशी दबक्या आवाजातील चर्चा सर्वत्र सुरू असतानाच इमारतीच्या बांधकाम कामगारांकडे विचारपूस केली असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार इमारतीत वरच्या मजल्यावर वेल्डिंगचे काम सुरू होते व या कामांमुळे खाली असलेल्या जीआरसी पाईप व प्लास्टिक रॅपिंगच्या कचऱ्यावर ठिणग्या पडून ही आग लागली असावी असा अंदाज वर्तवला गेला आहे. आगीची माहिती मिळताच तळेगाव दाभाडे नगर परिषद अग्निशमन दल यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली, तर तळेगाव दाभाडे पोलीस प्रशासनाने गर्दी हटवून वाहतूक सुरळीत केली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.